दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेचं पहिलं अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. सर्वप्रथम हंगामी अध्यक्ष अरविंदर सिंग लवली यांनी विधानसभा अध्यक्षपदाची शपथ घेतली. दिल्लीचे उपराज्यपाल व्ही. के. सक्सेना यांनी त्यांना शपथ दिली. त्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी विधानसभेत आमदार म्हणून शपथ घेतली. त्यानंतर अरविंद सिंग लवली इतर आमदारांनाही शपथ देत आहेत. या अधिवेशनात कॅग अर्थात नियंत्रक आणि महालेखापालांचा अहवाल उद्या मांडला जाणार आहे. हा या 3 दिवसीय अधिवेशनातला महत्त्वाचा पैलू असेल. या अधिवेशनामध्ये दिल्लीतल्या रहिवाशांशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांची दखल घेण्याच्या दृष्टीनं धोरणात्मक आखणी केल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान आम आदमी पार्टी विधिमंडळ पक्षनेतेपदी आतिशी यांची निवड करण्यात आली. आपला पक्ष जनतेचे मुद्दे संपूर्ण सामर्थ्यानिशी सदनात उपस्थित करेल असं आतिशी यांनी म्हटलं. भारत फ्रान्स संरक्षण सहकार्य बळकट करण्याच्या